जोडलेले चांगलं आयोजन आपण केलेले आहे. दोन्ही फायनलचे पैलवान दाखवायचे महाराष्ट्र प्रेक्षकांना. या ठिकाणी Suraj star news वर आपण पाहू शकतायत, दोन्ही प्रेक्षक मात्र या ठिकाणी आहेत, या ठिकाणी चौबाजूले आहेत आणि दोन्ही पैलवान त्यांना बघायचे आहेत. फायनल कुस्ती, नाणेचा आखाडा.
धनाजी पाटील,
तानाजी पाटील, धनाजी धनाजी पाटील आहे, टाळ्या वाजवा जोरदार.
मिलिंद नटवटे,
मिलिंद नटवटे आखाडा
नाशिक, हनुमान आखाडा नाशिक,
नाशिक.
नाशिकचा पैलवान आणि दुसरे धनाजी
भिवंडी.
भिवंडी.
भिवंडीच्या आखाड्यातील पैलवान आहे. टाळ्या वाजवा जोरदार.
सुरेश पाटील.
नक्की दोन मिनिटं सर. या ठिकाणी भूषण पाटील यांच्याकडे आपण जात आहोत. अ, नक्की भूषण पाटील उपसरपंच आपण आहात, चांगले क्रिकेटर सुद्धा आहात आणि गावाची परंपरा किती वर्षापासून चालू आहे, आखाडा किती वर्षापासून आता कुस्ती स्पर्धा होते या आखाड्यामध्ये?
नक्कीच अ, खूप वर्ष झाले होती ही परंपरा चालू होती, परंतु मधल्या पट्ट्यामध्ये कुठेतरी खंडित क- झाली होती. खरं तर आम्ही आमच्या अ, जो बॅनर लागला समोरच्या बाजूने, ते वरिष्ठ मंडळी आज इथे स्टेजवर सगळे उपस्थित आहेत आणि त्यांच्या या प्रेरणेतून आपण महालक्ष्मीच्या क- कार्यक्रमाच्या याच्यामध्येच आपण ते अ, कुस्तीचा फड करत होतो आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं मध्ये अ, खंडित झालं होतं, परंतु पराग आणि आपले सगळे सहकारी अ, अ, भावांच्या मध्ये त्यांच्या नावाने आपण हे पुन्हा आपण चालू केलेले. तर हे सर्व द- हे दोन खेळाडू आहेत, अ, दोन पैलवान आहेत, त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी अ, पद्मनजी सावंत यांच्या आशीर्वादाने कुस्ती स्पर्धा सुरू झाली. उपसरपंच साहेबांनी संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत दिली आणि हे नाणेगाव अशाच पद्धतीने मात्र पारंपरिक मात्र क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून पारंपरिक मात्र या ठिकाणी मात्र अनेक सणोत्सव साजरा करतात. तर फायनलची कुस्ती नक्की भारी होईल. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news network live.